नमस्कार. सुंदर अशा कथेमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कथेला सुरुवात करू. रचना आपला भूतकाळ मागे सोडून या शहरात नव्याने आयुष्य का सुरू करण्यासाठी आली होती. नोकरी मिळाली, पण राहण्याची जागा मिळत नव्हती. कोणाशी ओळख नसल्याने ती हॉस्पिटलमध्ये थांबली होती, पण खर्च जास्त होत होता. स्थिरता आणि पैसे वाचवण्यासाठी ती कायमस्वरूपी निवास शोधू लागली. दिवसभर ऑफिसात काम करून रात्री जाहिरातीवर घर शोधायची, पण काही आवडलं नाही. एके दिवशी सकाळी चहा घेताना तिला एक जाहिरात दिसली. पेईंग गेस्टसाठी मुलगी हवी. जागा ऑफिसजवळच होती. रचना त्या पत्त्यावर जाऊन पोहोचली. तिथे सत्तर वर्षीय शारदा नावाच्या वृद्ध महिलेने दरवाजा उघडला. त्या म्हणाल्या, ये बेटा, आत ये. मला सर्वजण सतदिदी म्हणतात. त्यांनी विचारलं, तू कुठली? रचना म्हणाली, मी मेरठची. लग्न झालंय का? रचनाने खोटं बोललं नाही झालं म्हणून सांगितलं, कारण खरं सांगितलं तर प्रश्न वाढतील असं तिला वाटलं. शारदा म्हणाल्या, तू एकटी आहेस का मग? रचना म्हणाली, हो. तेव्हा शारदा म्हणाल्या, घाबरू नकोस, ज्याचं कोणी नसतं त्याचा देव असतो. मग त्यांनी विचारलं, नोकरी ही तुझी आवड आहे की गरज? रचना म्हणाली, गरज. शारदा समाधानी होऊन बसल्या आणि म्हणाल्या, बस तू थांब, मी तुझ्यासाठी काही खायला घेऊन येते. रचनाने नम्रपणे नकार दिला आणि खोली दाखवण्यास सांगितलं. शारदा म्हणाल्या, खोली पाहू, पण आधी माझ्या हातचं चहा तरी घे. तेव्हा ती म्हणाली, प्रिया म्हणायची, दादी तुम्ही अप्रतिम चहा बनवता. रचनाने विचारलं, प्रिया कोण? शारदा म्हणाली, माझी नात ग, आता नाही ती. त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. त्या काठीच्या आधाराने स्वयंपाकघरामध्ये गेल्या. रचनाला त्यांचं दुःख दिसलं होतं, पण ती त्यांच्या मागे गेली नाही, कारण त्यांना वाईट वाटेल असं तिला वाटू लागलं. ती ड्रॉइंग रूममध्ये बसून भिंतीवरच्या फोटोंकडे पाहू लागली. एका मुलीचा फोटो तिचं लक्ष वेधून घेत होता. कधी ती नववधूच्या वेशात तर कधी पाश्चिमात्य पोशाखात अधिकच खुलून दिसत होती. रचनाला फोटो पाहताना पाहून शारदा म्हणाली, ही माझी नात आहे प्रिया. रचनाने विचारलं, अम्मा ती आता का नाही? शारदा म्हणाल्या, लांबलचक कहाणी आहे त्याची, नंतर सांगेन कधीतरी. आता तू चहा घे. रचनाला चहा आवडला होता. शारदा तिला प्रियाचं खोली दाखवायला घेऊन गेल्या. त्या म्हणाल्या, ही खोली कुणाला द्यायचीच नव्हती, पण आता एकटं राहणं मला कठीण होतंय. प्रियासारखी मुलगी हवी होती म्हणून जाहिरात दिली. मला भाडेकरूपेक्षा मैत्री हवी आहे. रचनाला त्यांचं बोलणं खूपच आवडलं होतं आणि मनाला लागलं होतं. खोली त्यांची हवेशीर, अटॅच बाथरूम आणि छोटी स्वयंपाकघर असलेली होती. शारदा म्हणाली, स्वयंपाकघर तुझ्यासाठी बनवलं, गॅसही ठेवलाय. किराया कमी आणि आगाऊ पैसे नको होते. शारदाचं ममत्व रचनाला भावलं होतं. दुसऱ्या दिवशी तिने सामान हलवलं होतं. शारदा चहा नाश्ता घेऊन आल्या. रात्रीच्या जेवणाचं निमंत्रण दिलं. अनोळखी शहरात आधार मिळाल्याने रचना मात्र सुखावलेली होती. रविवारी ती कपडे धुत होती तेव्हा शारदा म्हणाल्या, हाताने कशाला धुतीस, वॉशिंग मशीन आहे ना.
यामुळे रचनाला सासुराची आठवण झाली, जिथे कपडे धुतल्यावरही तिला वॉशिंग मशीनसाठी टोमणे ऐकावे लागायचे. सासरच्या तान्ह्यांनी आणि उपेक्षेनी तिची सवय झाली होती. तरीही जेवण आणि फळदूध मिळणं तिला स्वप्नातच वाटायचं. रचनाची मुलगी आजारी होती, पण सासू आणि आईने डॉक्टरऐवजी घरगुती उपाय केले होते. मुलीला तडफताना पाहून रचनाने डॉक्टरकडे नेण्याची त्यांना विनंतीसुद्धा केली होती, कारण रचनाचा भूतकाळ तिच्यासमोर आला होता. पण सासूने काही ऐकलं नाही. एक रात्र मुलगी गेली, एका रात्रीतच. दुसऱ्या दिवशी विकासने रचनावर मुलीची काळजी न घेतल्याचा आरोप लावून तिला मारहाण केली आणि घराबाहेर हाकलून दिले. मुलीच्या मृत्यूने आणि मारहाणीने रचना खचली होती. तिने घर सोडलं, कारण तिथे तिचा आधार नव्हता. तिला माहीत होतं या निर्णयामुळे लोक तिच्यावर बदनामी करतील, पण सहनशीलतेलाही मर्यादा असतात ना. ती माहेरीही गेली नाही, कारण तिथेही तिला तडजोड करायला सांगितलं असतं. ती मैत्रीण सविताकडे निघून आली, जी नेहमी तिच्यासोबत खंबीरपणे उभी असायची. सविताने तिला नोकरी शोधण्यास मदत केली. रचनाच्या पालकांनी तिला खूप काही सुनावलं होतं, पण ती ठाम राहिली. शेवटी त्यांनी तिला कायमचं नाकारलं. सविताने रचनाचं मनोबल वाढवलं आणि तिला सेल्स मॅनेजरची नोकरी मिळवून दिली. रचना सविताच्या घरी ओझं बनू नये म्हणून मेरठला अनोळखी शहरामध्ये राहायला गेली. शारदांच्या ममत्वाने ती भूतकाळातून कशीबशी बाहेर आली होती. तेव्हा रचना म्हणाली, thank you दादी, पुढच्या वेळी मशीनमध्येच मी कपडे धुईन. शारदा म्हणाल्या, तुझ्या तोंडून दादी ऐकायला छान वाटतं बघ. जे नातं तुटलं ते पुन्हा जगू दे. त्या डोळे पुसत म्हणाल्या, आज तुझी सुट्टी आहे ना? शारदा म्हणाल्या, मी सांग आणि मक्याची भाकरी बनवते, तू ये. रचनाला त्यांचं बोलणं खूपच भावलं होतं. शारदा एकाकी वाटल्या. तिने ठरवलं आता त्या दादीच असतील. रोटी बनवायच्या आवाजाने रचना थक्क झाली. ती म्हणाली, दादी मी बनवते ना रोटी, तुम्ही का कष्ट घेत आहात? शारदा म्हणाल्या, नाही, आज माझ्या हातची तू गरमागरम रोटी खाऊन तरी बघ, गरम भाकरीच चांगली लागते. रचनाने त्यांच्यासोबत जेवण केलं. तेव्हा शारदा म्हणाल्या, प्रियाला सांग, भाकरी खूपच जास्त आवडायची. साग आणि भाकरी तिच्या हा आवडीचा पदार्थ होता. प्रियाचं स्वप्न फिल्म्समध्ये काम करणं होतं. एक टी व्ही मालिकेच्या ऑडिशन्समध्ये ती आणि विराट निवडले गेले. दोघांचं स्वप्न एकच होतं. प्रिया मला विराटला भेटवायला घेऊन आली होती आणि तो म्हणाला तो प्रियाला मुंबईत साथ देईल, पण मला तिला एकटीला पाठवायचंच नव्हतं. प्रियाच्या डोळ्यात विराटसाठी प्रेम दिसलं, म्हणूनच मी विवाहाचा प्रस्ताव ठेवला. दोघेही थक्क झाले. मी प्रियाला ओळखते, तिच्या मनातलं प्रेम पाहूनच हा निर्णय घेतलाय. प्रियाने विहा विवाहाला नकार दिला. आधी करिअर, शारदा म्हणाल्या.
तुमची मंजिल एकच आहे, मग नकार कशाला? माझी काळजी दूर होईल. विराटने होकार दिला, पण त्यांच्या पालकांनी नकार दिला होता. शारदांनी विराटला म्हणून प्रियाशी लग्न लावलं. प्रिया मुंबईला गेली, पण काही दिवसांनी संपर्क तुटला. हॉटेलमधून ते निघून गेल्याचं कळलं. शारदांनी मालिकेच्या ऑफिसशी संपर्क साधला, पण प्रिया विराट आलेच नाहीत. शारदा मुंबईला गेल्या. पोलिसात तक्रार केली. एके दिवशी वृत्तपत्रात प्रियाचा मृतदेह सापडल्याची त्यांना बातमी वाचली. तिच्यावर बलात्कार झाला होता. शारदा उद्ध्वस्त झाल्या. विराटचा पत्ता लागला नाही. त्याच्या पालकांनीही त्याला नाकारलं. शारदा रचनाला म्हणाल्या, प्रिया स्वप्न पूर्ण करू शकली नाही. तू काळजीपूर्वक पावलं टाक. रचनाच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. ती शारदाच्या ममत्वाने प्रेरित होऊन अधुरी शिक्षण पूर्ण करू लागली होती. एके दिवशी तिला विकासने घटस्फोटाचे कागद पाठवले. तिने सही केली, पण मन मात्र उदास झालं होतं. शारदा म्हणाल्या, काय झाले रचना? रडत सर्व ती सांगून गेली. ती म्हणाली, ज्याला माझी कदर नव्हती त्यांच्याशी नातं का? शारदा म्हणाल्या, खरंच आहे, पण नातं तोडणं सोपं नसतं. माझा मुलगा पंकज विमान अपघातात गेला. दुसरा संजय परदेशात आहे. तो म्हणतो, घर विकून ये, पण या घरात माझ्या आठवणी आहेत, मी कशी विकू? रचनाला शारदाचं दुःख समजलं होतं. थोडक्यात आणि मोजक्या शब्दातच म्हणजेच की. शारदा म्हणाल्या, संजयला माझी काळजी आणि काळजी नाही, फक्त पैशामागे आहे. मी स्वतंत्र राहिले. पतीच्या सल्ल्याने कधी हात पसरले नाहीत. संजय मला बेघर करू इच्छितो. रचनाने डोळे पुसतच म्हटलं, दादी असं बोलू नका. शारदा म्हणाल्या, जा तू अभ्यास कर. एके दिवशी सविताचा फोन आला होता. रचना, तू गव्हर्नमेंट टीचर झालीस. रचना घरी धावली, पण शारदा खाली पडल्या होत्या. श्वास घेत होत्या. रचनाने सविताला डॉक्टर बोलावले होते. शारदा रुग्णालयात दाखल झाल्या, पण संजय येण्यापूर्वीच त्यांचा मात्र मृत्यू झाला होता. शेजाऱ्यांनी त्यांचं कौतुक केलं. रचनाने अंत्यसंस्कार केले. संजयला प्रॉपर्टी विकायची घाई होती. रचनाने पंधरा दिवस राहण्याची परवानगी मागितली होती. घर सोडताना ती खूपच रडली. शारदांशी नातं खूप घट्ट झालं होतं. रक्ताची नाती तुटली, पण शारदांनी तिला प्रेरणा दिली होती. शारदांची शांततेत विदाईसुद्धा झाली. रचना तिच्या आठवणीत आठवणी घेऊन नव्या प्रवासाला निघाली होती. प्रेक्षकांनो, एक हृदयस्पर्शी आणि मनाला लागणारी ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.